नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर चला, आज मस्त असा रस चपातीचा बेत केला आहे. रस चपाती आणि एक भाजी आमच्याकडे. तर आता कसं झालं, घ्यावं म्हणलं काहीतरी करून, म्हणून आपलं आधी पीठ मळून घ्यावं म्हणलं. तर आता घेते पीठ मळून पटापटा पटापटा. आणि अण्णांनी आणले होते रस आमरस, आंबे, आमरसच म्हणते, आंबे आणले होते. तर ते हे करण्यासाठी रस चपाती करली. मग अण्णा म्हटले मस्त अशी रस चपाती बनव, मग बनवली. तर चला, माझ्या स्टाईलमधली रस चपाती कशी आहे, कुणाच्या घरी कशी बनवतात, कुणाच्या घरी कसं बनवतात, कशी बनवतात मला काही सांगता नाही यायचं, पण माझ्या घरी अशी बनवतात. आपलं पीठ तर मळूनच झालं बाबा. त्या चांगलं मळू मळू रगडू रगडू घ्या, त्यात तेल टाका छान असं थोडंसं, आणि मग आता इथं तेल पण टाकलं मस्त असं. तुम्ही कोण कोण तेल लावतं चपातीच्या पिठाला मला नाही सांगता यायचं, पण मी लावते. थोडं चपातीच्या पिठाला तेल लावलं ना मौसूद चपात्या होतात, एकदम छान चपात्या झाल्या माझ्या बरं का. झालं, होणार आहेत, होणार आहेत असं सांगते मी, कारण आमच्या सासूबाई तेल लावतात चपातीच्या पिठाला, त्यामुळे त्यांचं बघून मी पण शिकली आहे. तर चला, आणखी मटकीची भाजी बनवायची, चला मटकीची भाजी बनवूया. तर मस्त असं कढईत तेल गरम व्हायला ठेवले, त्यात टाका जिरी, ती मोहरी, मग टाका जिरी आणि मग टाका कांदा, कढीपत्ता आणि मग टाका कांदा. आता मी लाल मिरचीची मटकी बनवली. तर मस्त असा कांदा परतून घेऊया लाल होईपर्यंत आणि एकदम अस्सल गावरान पद्धतीची मटकी होती बरं का तयार. ह्या मटकीला काय कशी बनवा, टेस्ट एकदम भारी लागते. ते झालं पूर्ण तयार करून घ्यायची आहे ही. लाल होतो परतून घ्यायचा. माझा टाकत येईस मी, अजून खूप टाईम लागला परतून घेण्यासाठी, कारण ॲक्च्युली काय झालं, परतून घ्यायला गेले आणि मध्येच काहीतरी काम आलं मला, त्या कामामुळे माझं हे झालं, कांदा राहिला परतायचा. तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की सांगा बरं का. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, असं काम करायचं म्हणलं ना, एका हातात मोबाईल एका हातात शूट करायचं म्हणल्यावरती नाही जुळत <laughs> असं होतं. तर मस्त असं मीठ टाकलं आणि मिठामुळे ना आपण म्हणतो पण मीठ जर कांद्यात टाकलं ना, थोडा कांदा बराच कच्चा असेल आणि मीठ टाकलं तर लवकरात लवकर लाल होतो हा कांदा आणि लवकरात लवकर <coughs> परतला जातो. आता लाल मिरची, मी लाल मिरचीची करणार आहे मटकी, कारण आमच्या दाजीला नाही आवडत हिरव्या मिरचीची मटकी, त्यांना राग येतो. मग आता मला लाल मिरचीची मटकी करावी लागते. लाल मिरचीची मटकी पण एकदम टेस्टी लागते बरं का. आमची मम्मी तर मसाल्याची करते, मसाला टाकला की एकदम भारी होते बरं का. मसाल्याची करते मम्मी, पण मी लाल मिरचीची, आमच्यात लाल मिरचीचीच केली जाते. आता हे मसाले टाकलेत मी, हळद, धना, काय म्हणतात कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि मग मटकी टाकली हलवून घेऊन आणि मटकी परतून परतून घ्यायची मस्त अशी.
चांगली खालीवर पूर्ण पूर्ण परतून घ्यायची. चांगली मटकी मिक्स झाली ना मग, कारण मटकीला जेवढी परतल्यानं टेस्ट येते ना तेवढी नुसतं लगेच पाणी ओतून टेस्ट नाही येत, असं होतं. एकदा थोडा घरचा मसाला टाकला, मी टाकले, त्यांना माहीत नव्हतं टाकले म्हणून मसाले. रात्री केलं होतं मस्त असा रस चपातीचा बेत. तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा, कसं वाटला तो पण सांगा. कोणी कोणी कसं बनवतं, कोणी कोणी कसं करतं. आता एकदाच बनवला होता, त्यानंतर ही दुसरी वेळ आहे. मग आता म्हटलं दाखवावं आपल्याकडची रस चपाती कशी बनवली जाते. पाणी टाकायचं, मस्त असं शिजून द्यायची मटकी छानपैकी शिजून रस हे होतो तरी असतं थोडी ठेवायची उघडी, नंतर न झाकण ठेवून शिजवून घ्यायची. झाकण ठेवतीये बघा, आपलं झाकण ठेवलं मस्तपैकी. आता शिजून द्यायची बराच वेळ लो फ्लेमवर. आपला रस आंबे कापून घेतले, आंब्यातला रस काढून घेतला <laughs> सगळा थोत्यातला, आणि हे कापलेले आंबे आता मिक्सरमध्ये दळायचे मस्त असे चांगले घट्टपणा येस तर दळायचे. मी असंच करते बरं का, ॲक्च्युली काय होतं मला नाही ते तसलं आवडत म्हणून मी असलं करते. झाला आपला रस तयार, तर आपल्या चपात्या बी रेडी झाल्या. तर तुम्हाला आवडला असेल आपला व्हिडिओ तर नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करा.